देव, दानव आणि मानव. भाग क्रमांक 6. असुरांचा पुन्हा पराजय. इंद्रानं वृत्रासुराची कपटानं हत्या केल्याचं वर्तमान सर्व असुर जगतात वेगानं पसरलं. वृत्र शिवपूजेत मग्न असताना केवळ शब्दच्छलाचा आधार घेत बेसावध वृत्राची हत्या केली गेली हे समजल्यानंतर तर असुर संतापानं बेभान झाले. वृत्रासुराच्या प्रासादावर तर शोकाचा पहाड कोसळला. अंतःपुरातील असुर स्त्रिया केस मोकळे सोडून आक्रोश करू लागल्या. सर्वत्र इंद्राच्या निषेधाच्या घोषणा आभाळ फाडू लागल्या. संतापानं सारे बेभान झाले होते. स्वर्गावर पुन्हा स्वारी करण्यासाठी सारे असुर निघाले खरे, पण आता त्यांच्याकडे वृत्रासारखा शक्तिशाली नेता नव्हता आणि संतापाच्या भरात केलं गेलेलं कोणतंही कृत्य आतताई ठरतं, तसंच असुरांचंही झालं. वृत्राची हत्या केल्यावर असुर हा आतताईपणा करतील याची जाणीव असलेल्या इंद्रानं प्रतिकाराची जय्यत तयारी करून ठेवली होती. त्यानं देवांच्या सेनेसह असुरांचा प्रतिकार केला. असुर त्वेषानं झुंजले खरे, पण संतापानं त्यांच्या विवेकावर मात केली होती. असुरांच्या शक्ती काम करेना झाल्या. ते युद्धच विषम होतं. हा हा म्हणता अनेक असुर ठार झाले, शेवटी विखुरले, पराजित झाले. त्यांना आपल्या राज्यात खालमानेनं परत यावं लागलं. वृत्राची हत्या आणि त्यात आता झालेला पराभव असुरांच्या जिव्हारी लागणाऱ्या या घटना होत्या. पण इलाज काय? ते काही काळ गप्प बसले. आपापल्या शक्ती पुन्हा वाढवायच्या प्रयत्नाला लागले. शिवाला साकडं घालू लागले.
Sample complete. Ready to continue?